सबका मंगल, सबका
आदर्शानं वंदन करायचं आहे. तृप्तीला भिक्खू संघ वंदन. Dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi, namāmi.
उपस्थित असलेला, स्वागतासाठी उपस्थित असलेला व आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने जे त्यांनी भीमनगरमध्ये हा एवढा मोठा श्रावक संघ आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत आणि आपल्याला पुण्यकर्म करण्याची संधी दिली सुचवलेली आहे. आणि म्हणून मी आता पुढील कार्यक्रम साधू, साधू. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांची करुणा असो, करुणा असो, करुणा. विश्वरत्न परम भिक्खू संघाचा.
Sabbaparādhaṃ khamatu me bhante. Okāsa katvā me bhante.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
पुढे नेण्यासाठी सर्वांनी मी भीमनगरातील सर्व युवकांना भारतीय बौद्ध महासभेच्या ज्या पदाधिकारी आहेत त्यांच्यावर पुष्प उधळायचे. मी भीमनगरच्या वतीने स्वीकारावं अशी मी विनंती करतो. जय भीम. साधू.
भगवान बुद्ध की, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर की, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा,
समता सैनिक दलाचा, सैनिक दलाचा.
युवकांनी थांबायचं आहे तिथं.
व धम्म चळवळीत गतिमान करण्यासाठी त्यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपण खूप खूप मनापासून त्यांचं स्वागत केलं आणि उत्कृष्ट असं भोजन देऊन संतुष्ट केलं. त्याबद्दल भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मी आपणा सर्व उपासक उपासिका संघ आयोजकांचं मनापासून स्वागत करतो.
स्वागत करा. आता 23 तारखेला भगवान तथागताची 2567वी जयंती जगभरामध्ये शांती मैत्री ने साजरी होत आहे आणि त्यानिमित्ताने त्याच्या पूर्व हा कार्यक्रम भीमनगरला भंतेजींनी दिला. मी त्यांचा अतिशय मनापासून ऋणी आहे, कारण हे भीमनगर आहे की जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 9 डिसेंबर 1946 मध्ये अकोल्याच्या भाटेगाव ही संघपालजी अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य करत आहे आणि ही धम्म चळवळ, ही समग्र वैचारिक क्रांतीची चळवळ पुढे नेण्यामध्ये त्यांचं योगदान आहे, भारतीय बौद्ध महासभेचं योगदान आहे, समता सैनिक दलाचं योगदान आहे. आणि म्हणून वारंवार अशा त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. खरं तर तथागताने कल्याणं मज्ज कल्याणं पर्यवसानं कल्याणं, भगवान बुद्धांनी सुत्तामध्ये या बाबींचा उल्लेख करून या भिक्खू संघाने आज ही बुद्धांच्या तत्वज्ञानाची, बुद्धांच्या धर्माची, बुद्धांच्या सुत्त पिटक, विनय पिटक आणि त्रिपिटकातल्या अभिधम्म पिटकाची ही विनयाची परंपरा या जगामध्ये अमर केली आहे. त्या भिक्खू संघाला मी पंचांग प्रणाम वंदन करतो आणि या ठिकाणी प्रकारच्या पराभवापासून, अधोगतीपासून, विकारापासून, सगळ्या प्रकारच्या अविद्यापासून असूच शकत नाही, याचं चिंतन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 13 केली आणि बडोद्याच्या सरकारी बगीच्यामध्ये संकल्प केला आणि तो मानवमुक्तीचा संकल्प महत्वाचा आहे. आणि तथागतांनी म्हटलं, धम्म कायेन पस्सती, आपल्या कायेद्वारे, चित्ताद्वारे आपल्या वाणीद्वारे हा धम्म भारतीय बौद्ध महासभेचा वारंवार आपण येऊन इथं मार्ग केलं पाहिजे, कारण चळवळीची केंद्राची ऊर्जाला त्यांनी व्हिजिट केली आहे, भेट दिली आहे. त्यावेळेचे संभूजी खंडारे असतील, त्यावेळेचे काकासाहेब जागुजी सिरसाट असतील, ज्यांच्या नावाची नोंद इंग्रजांच्या दप्तरी केल्या गेली आहे. भीमनगरमध्ये आंबेडकर चळवळीचा इतिहास 1939 ला सुरू झाला, त्याचा शासकीय दस्तऐवज आपल्याकडे उपलब्ध आहे. घातला गेला आणि म्हणून हा एक गौरवशाली इतिहास या पिढ्यांना हा गौरवशाली इतिहास विनंती करेल की भंतेजी आणि भारतीय बौद्ध महासंघात जे जे आव्हान दादा, अक्षय दादा आणि त्यांचे सगळे पदाधिकारी ज्यांचे नाव सर्वांचे घेता येणार नाही आणि सगळे दानदाते यांनी अतिशय कमी वेळामध्ये भंतेजी हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आयोजित केला आणि या कार्यक्रमातून भंतेजीने सुद्धा आपल्याला अशी निश्चितच आहे, कारण जोपर्यंत श्रद्धेचं बल नाही तोपर्यंत ते आपल्याला कळत नाहीये. श्रद्धा अतिशय सामर्थ्य असते त्याच्यामध्ये. आणि म्हणून मी यानंतर भारतीय बौद्ध महासभेचे आदरणीय अध्यक्ष विजय वानखडे साहेब यांना विनंती करतो की आपण समयोचित मार्गदर्शन करावं. तदनंतर भंतेजी धम्मदेशना देतील आपल्याला. आदरणीय विजय वानखडे साहेब अध्यक्ष भारत ही धम्माच्या विनयाची परंपरा तथागत बुद्धांनी आणि ही विनयाची परंपरा अशीच सुरू आहे. आदरणीय वानखडे साहेबांना पुनश्च विनंती करतो या ठिकाणी मार्गदर्शन करतो.
भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय राष्ट्राध्यक्ष सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर या तीनही महामानवांना प्रणाम करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित भदंत उपासक कशासाठी यावर विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. उपासिका संघांना मी आवर्जून सांगेल की उपासिका संघ म्हणजे काय हे पहिल्यांदा असतो. हा संघ म्हणजे आदर्श समाजाचा नमुना असायला पाहिजे आणि त्यांच्यापासून सगळ्या समाजाने आदर्श हा घेतला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अपेक्षा दूर आला पाहिजे. जी गोष्ट, जी बाब समाजाला मान्य नाही त्यापासून आम्ही अंतरावर असलो पाहिजे, तरच आम्ही हा मार्ग सुकर करू शकतो, पुढे जाऊ शकतो आणि आपला धम्म देखील पुढे नेऊ शकतो. धम्माचा प्रचारक जर तुम्हाला बनायचं असेल तर कोटेशन कोणतं? बाबासाहेब म्हणाले होते काय, सारा भारत बुद्धमय करीन. बाबासाहेब म्हणाले होते सारा भारत बुद्धमय करीन. मी म्हणतो एवढी आपली ताकद नाही. तू भंतेजी म्हणते की असं कसं वानखेडे साहेब बोलतात, आपल्या ताकद आहे भारत बुद्धमय करण्याची, स्वतःला तपासून घ्या. आणि जर तुम्हाला ही ताकद निर्माण करायची असेल आणि सारा भारत बुद्धमय करायचा असेल तर पहिल्यांदा आम्ही सर्वांनी बुद्धमय व्हायला पाहिजे. आम्ही स्वतः बुद्धमय होत नाही तोपर्यंत भारत बुद्धमय करायच्या गोष्टी देखील आम्ही करू नका. स्वतः बुद्धमय व्हा आणि भारत बुद्धमय करण्याची वाटचाल करा. वंदनीय भंतेजी, आपल्याला धम्मदेशना.
आणि म्हणून साहेबांनी अतिशय महत्वाचं मार्गदर्शन.
Puññantaṃ anumoditvā ciraṃ rakkhantu tvaṃ saṃvaranti.
भिक्खू संघाचा विजय असो. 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 बुद्ध धम्माचा विजय असो. भिक्खू संघाचा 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 विजय असो. भिक्खू संघाचा. भिक्खू संघाचा. बुद्ध धम्माचा. बुद्ध धम्माचा. भिक्खू संघाचा. भिक्खू संघाचा.
भंतेजी पाहिला? हो. बसा. बसा ना, बसा ना भंते. पाहिला भंतेजी.
श्रमण चॅरिटेबल ट्रस्ट बुद्धभूमी शिर्ला व भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा अकोला यांच्या विद्यमाने 10 दिवसीय श्रामणेर शिबिर आयोजित केलेले आहे. सदर शिबिराचे मुख्य मार्गदर्शक भदंत बी संघपालजी महाथेरो आणि केंद्रीय शिक्षक म्हणून AG Tayde Mumbai हे करणार आहेत. आणि सदर शिबिर हे 10 दिवस चालत असून या शिबिरामधून भारतीय बौद्ध महासभेच्या पहिलं उद्दिष्ट जे आहे की धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे, त्या उद्दिष्टाप्रती कार्य करत आहेत. आदर्श समाज कसा निर्माण करता येईल ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना शिबिराच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रयत्न राहणार आहे. श्रमण ट्रस्ट बुद्धभूमी शिर्ला व भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा अकोला सर्व पदाधिकारी या शिबिरात 13 तारखेपासून तर 23 तारखेपर्यंत सर्व प्रकारच्या कार्यक्रमामध्ये राब राब राबणार आहेत. समाजाचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. समाजामधून या शिबिराला सर्व प्रकारचं सहकार्य मिळत असून जवळजवळ सर्वच गावापासून दूर अशा अंतरावर भोजनाची व्यवस्था केली आहे. भोजनाची व्यवस्था अत्यंत उत्तम दर्जाची करण्यात येत आहे आणि या शिबिराचा समाजावर निश्चितच एक आदर्श समाज निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रभाव पडणार आहे याची आम्हाला खात्री आहे आणि याच उद्देशाने हे शिबिर राबवण्यात येत आहे. जय भीम.